नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, TET परीक्षेसाठीची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि नेमकी ती परीक्षा कधी होणार आहे, त्यानंतर यासाठी ऑनलाईन फॉर्म कधी भरायचे आहे आणि शेवटची तारीख काय असणार आहे, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला ऑनलाईन फॉर्म कधी भरायचा ते कळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती इन्फॉर्मेशन. या ठिकाणी आपल्याला हे नोटिफिकेशन दिसत, काल रात्रीच महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने हे नोटिफिकेशन प्रसिद्ध केलेलं आहे 9 सप्टेंबर 2024. आणि या प्रसिद्धी पत्रकामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे, आपण संपूर्ण प्रसिद्धी पत्रक बघणार नाही, तुमच्यासाठी ज्या काही आवश्यक गोष्टी आहेत त्याच बघणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला ती संपूर्ण माहिती कळणार आहे. तर बघा, या ठिकाणी महाराष्ट्र परीक्षा परिषद पुणे 4 या कार्यालयावर शासनाने महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2024 महाटेट घेण्याची जबाबदारी सोपविली असून ही परीक्षा दिनांक 10/11/2024 रोजी घेण्याचे निश्चित केलेले आहे. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेवर महाराष्ट्र गव्हर्नमेंटने ही परीक्षा घेण्याचे सोपवण्यात आलेले आहे आणि ही जी TET ची परीक्षा असणार आहे दिनांक 10/11/2024 म्हणजे 10 नोव्हेंबर 2024, अगदी दिवाळीच्या सुट्ट्यामध्येच ही परीक्षा आलेली आहे. तर या संदर्भातील अजून जे काही महत्त्वाचे डिटेल आहे तर ते आता आपण खाली बघूया. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण ज्यावेळेस mahatet.in या वेबसाईटवर जातो तर त्यावेळेस आपल्याला हे नोटिफिकेशन पाहायला मिळत आहे, महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2024 चे वेळापत्रक, आणि हे प्रसिद्ध झालेलं आहे. आणि बघा मित्रांनो, यासाठीचा जे काही ऑनलाईन फॉर्म कधी सुरू होणार आहे तर ते बघूया. या ठिकाणी हे जे वेळापत्रक दिलेलं आहे बघा, या ठिकाणी ऑनलाईन अर्ज व शुल्क भरण्याचा कालावधी, ऑनलाईन फॉर्म कधीपासून सुरू होणार आहे, 9 सप्टेंबर 2024 ते 30 सप्टेंबर 2024, म्हणजे आजपासून हे फॉर्म भरणे सुरू झालेलं आहे. त्यानंतर दुसरं बघा, प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढून घेणे, याचं जे ॲडमिट कार्ड आहे तर ते कधी मिळणार आहे आपल्याला, 28 ऑक्टोबर ते 10 नोव्हेंबर पर्यंत, म्हणजे आपल्याला 28 ऑक्टोबर पासून आपलं जे काही हॉल तिकीट आहे तर ते या वेबसाईटहून सहजपणे डाउनलोड करता येणार आहे. त्यानंतर मित्रांनो बघा पुढे, शिक्षक पात्रता परीक्षा पेपर 1 दिनांक व वेळ.
TET साठीचा जो काही पहिला पेपर होणार आहे तर त्याचा जो काही वेळ देण्यात आलेला आहे बघा, 10 नोव्हेंबरला सकाळी 10:30 ते 1 वाजेपर्यंत, म्हणजे हा पहिला पेपर होणार आहे. त्यानंतर जो दुसरा पेपर होणार आहे शिक्षक पात्रता परीक्षेचा तर तो 10 नोव्हेंबरलाच होणार आहे, परंतु 2 ते 4:30 पर्यंत असणार आहे. बघा 14 ते 16:30 म्हणजे 2 ते 4:30 वाजेपर्यंत हा दुसरा पेपर असणार आहे. तर अशा प्रकारचं हे वेळापत्रक आहे. त्यानंतर काही महत्त्वाच्या ज्या काही सूचना आहेत तर त्या समजून घेणे अतिशय गरजेचं आहे आपल्यासाठी, तर त्या बघूया पुढे. बघा या ठिकाणी काही सूचना देण्यात आलेल्या आहे, टीप देण्यात आलेल्या आहे. परीक्षा विषयक सर्व जसे आवेदनपत्र भरणे, परीक्षा शुल्क, शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता, अभ्यासक्रम, प्रश्नपत्रिका, मूल्यमापन व निकाल विषयक सविस्तर माहिती शासन निर्णय परिषदेच्या वेबसाईट mahatet.in वर उपलब्ध आहे. त्यातील प्रत्येक सूचना काळजीपूर्वक तपासूनच अर्ज करावा. तर बघा मित्रांनो की अर्ज कधी भरायचे आहे, परीक्षा शुल्क काय असणार आहे, त्यानंतर पात्रता काय असणार आहे, अभ्यासक्रम कसा असणार आहे आणि प्रश्नपत्रिका कशी असणार आहे आणि त्याचं मूल्यमापन कसं केलं जाणार आहे, तर याची संपूर्ण माहिती mahatet.in या वेबसाईटवर देण्यात आलेली आहे. तिथे जाऊन आपण ती सर्व चेक करू शकता. त्यानंतर दुसरा पॉईंट आहे, अर्ज भरताना परीक्षार्थींनी 10वी इयत्ता 12वी शैक्षणिक व्यावसायिक अर्हता, दिव्यांग, राखीव प्रवर्गाचे असल्यास जात इत्यादी बाबीची माहिती मूळ प्रमाणपत्रावरूनच भरावी. स्कॅन केलेला नवीन रंगीत फोटो, स्कॅन केलेली स्वाक्षरी, स्वयंघोषणापत्र व स्वतःचे ओळखपत्र ऑनलाईन आवेदनपत्रात अपलोड करावयाची असल्याने सोबत ठेवावी. तर बघा मित्रांनो, अगदी 10वी पासून 12वी आणि त्यानंतर उच्च शिक्षण अर्हता, त्यानंतर जर दिव्यांग असाल तर ते सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. त्यानंतर कॅटेगरी वाईज रिझर्वेशन असेल तर कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी, त्यानंतर रंगीत फोटो, स्कॅन केलेली स्वाक्षरी आणि स्वयं घोषणापत्र व स्वतःचे ओळखपत्र म्हणजे आधार कार्ड जर असेल आपल्याकडे तर चांगली गोष्ट आहे. तर हे सगळे डॉक्युमेंट्स आपल्याला फॉर्म भरताना अपलोड करावे लागणार आहे. त्यानंतर तिसरा पॉईंट बघा, सदर परीक्षेत प्रविष्ट होऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांशी संपर्क ईमेल, SMS सुविधा याद्वारे होऊ शकतो. त्यामुळे उमेदवारांनी स्वतःचा ईमेल ID व भ्रमणध्वनी क्रमांक अचूक द्यावा व जतन करून ठेवावा. तर मित्रांनो, या संदर्भातलं जे काही नोटिफिकेशन एका वेबसाईटवर वेळोवेळी मिळणार आहे, त्याचबरोबर जो आपला रेग्युलर ईमेल आपण वापरतो तर तो फॉर्म भरताना टाकायचा आहे, कारण त्यावरच या संदर्भातले सगळे नोटिफिकेशन, सूचना आणि मेसेज येणार आहे. त्यामुळे आपला ईमेल ID आणि मोबाईल नंबर अतिशय महत्त्वाचा आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण.
बघा, सदर जाहिरातीनुसार उमेदवारांना केवळ ऑनलाईन अर्ज करता येईल, ऑफलाईन अर्ज स्वीकारले जाणार नाही, याची उमेदवारांनी गांभीर्याने नोंद घ्यावी. हे लक्षात घ्या की TET परीक्षेसाठी आपल्याला फक्त ऑनलाईन अर्ज करायचे आहे, ऑफलाईन अर्ज स्वीकारले जाणार नाही आणि ते पाठवण्याची पण कुठे गरज नाही. त्यामुळे फक्त या वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन अर्ज करायचे आहे, ऑफलाईन अर्ज करायचे नाही किंवा कुठे पाठवायचे नाही. आणि या ठिकाणी म्हटलेलं आहे बघा, परीक्षेचे शुल्क online, banking, credit, debit card याद्वारे ऑनलाईन पद्धतीने भरावे आणि जे परीक्षेचे जे काही शुल्क असणार आहे तर ते ऑनलाईन पद्धतीनेच या ठिकाणी भरायचे आहे. तर हे बऱ्याच जणांना माहिती आहे. आणि त्यानंतर बघा या ठिकाणी पुढचे काही महत्त्वाचे पॉइंट्स देण्यात आलेले आहे. अर्ज स्वीकारण्याचा अंतिम दिनांकापर्यंत परीक्षा शुल्क ऑनलाईनरित्या स्वीकारले जाईल. विविध पद्धतीने अर्ज सादर केल्यानंतर परीक्षा शुल्क भरल्याशिवाय सदर अर्ज विचारात घेतला जाणार नाही. जोपर्यंत आपण परीक्षा शुल्क ऑनलाईन भरणार नाही तोपर्यंत आपला अर्ज हा स्वीकारला जाणार नाही असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. त्यानंतर पुढे बघा, ऑनलाईन आवेदनपत्रासोबत कोणत्याही कागदपत्राच्या प्रती जोडण्याची आवश्यकता नाही. तसेच आवेदनपत्र, कागदपत्रे, प्रमाणपत्रे गट शिक्षणाधिकारी, शिक्षणाधिकारी यांच्याकडे जमा करण्याची आवश्यकता नाही. त्याचबरोबर हे जे सगळे कागदपत्र आहेत तर ते आपल्याला शिक्षणाधिकारी किंवा गट शिक्षणाधिकारी यांच्याकडे पाठवण्याची गरज नाही किंवा त्यांच्याकडे जमा करण्याची गरज नाही असंही म्हटलेलं आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट बघा, मूळ प्रमाणपत्राच्या पडताळणीस अधीन राहून उमेदवारांना परीक्षेस तात्पुरता प्रवेश दिला जाईल व निकाल घोषित केले जाईल. परीक्षेच्या निकालानंतर शैक्षणिक व व्यावसायिक कागदपत्राची पडताळणी प्रमाणपत्र वितरणाच्या वेळी करण्यात येईल. प्रमाणपत्र पडताळणीच्या वेळी कागदपत्रे अपूर्ण असल्यास अथवा उमेदवार प्रमाणपत्रे सादर करू न शकल्यास या परीक्षेची उमेदवारी रद्द करण्यात येईल. ऑनलाईन आवेदनपत्रामध्ये भरलेल्या माहिती व मूळ कागदपत्रामध्ये तफावत आढळून आल्यास उमेदवारी रद्द करण्यात येईल. तर बघा या ठिकाणी म्हटलेलं आहे की फॉर्म भरत असताना आपल्याला सहज ऑनलाईन डॉक्युमेंट्स अपलोड करून आपल्याला फॉर्म भरता येईल, त्यानंतर त्याद्वारेच परीक्षाही देता येईल आणि त्याचे निकाल पण घोषित केले जातील. परंतु ज्यावेळेस या परीक्षेचं जे काही प्रमाणपत्र आपल्याला मिळणार आहे तर ते प्रमाणपत्र मिळवण्यासाठी ज्यावेळेस आपण गट शिक्षणाधिकारी किंवा शिक्षणाधिकाऱ्याकडे जाणार आहोत तर त्यावेळेस आपल्या कागदपत्रांची पडताळणी होणार आहे आणि ती पडताळणी योग्य असेल, ते कागदपत्र जर ऑथेंटिक असेल तरच आपल्याला हे सर्टिफिकेट मिळणार आहे. आपल्या मूळ कागदपत्रामध्ये काही जर तफावत असेल, चुका असेल किंवा काही अडचणी असेल तर आपल्याला हे सर्टिफिकेट मिळू शकणार नाही.
त्यानंतर बघा मित्रांनो, पुढे एक महत्त्वाची गोष्ट आहे की एकापेक्षा जास्त आवेदनपत्र भरल्यास अंतिम भरलेले आवेदनपत्र ग्राह्य धरण्यात येईल व आधी सादर केलेल्या आवेदनपत्राचे शुल्क परत केले जाणार नाही. तर एका वेळी फक्त एकच आवेदनपत्र भरता येईल आणि तेच ग्राह्य धरल्या जाणार आहे. त्यानंतर 2018-2019च्या TET गैरप्रकारात समाविष्ट असलेल्या उमेदवारांची यादी www.mscepune.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध केलेली आहे. तर TET गैरप्रकारातील जे काही उमेदवार आहेत तर त्यांची यादी या वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. प्रत्येक उमेदवाराने संबंधित यादीमध्ये आपले नाव आहे किंवा नाही याबाबत खात्री करूनच फॉर्म भरायचा आहे. जर आपण आपलं नाव जर या लिस्टमध्ये असेल, ब्लॅक लिस्टमध्ये जर आपण फॉर्म भरला तर तो रिजेक्ट होणार आहे, तर हे लक्षात घ्या. त्यानंतर सदर परीक्षा संदर्भातील सर्व प्रकारचे बदल दिलेल्या संकेतस्थळावर वेळोवेळी प्रसिद्ध केले जातील, त्यामुळे सर्व उमेदवारांनी नियमितपणे संकेतस्थळ तपासावे. हे तर मित्रांनो, TET संदर्भात जे काही बदल होणार आहेत तर त्याची वेळोवेळी माहिती या वेबसाईटवर देण्यात येणार आहे. त्यामुळे उमेदवारांनी वेळोवेळी संकेतस्थळ म्हणजे वेबसाईट तपासावी असं म्हटलेलं आहे. आणि यासाठी आपल्याला फॉर्म नेमका कुठे भरायचा आहे तर हा जो माहितीचा स्रोत आहे बघा, या ठिकाणी हेल्पलाईन पण देण्यात आलेली आहे आणि आपल्याला कॉन्टॅक्ट करता येईल सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत. आणि यासाठी फॉर्म भरणे किंवा इतर सगळी माहिती आपल्याला जी मिळणार आहे mahatet.in या वेबसाईटवर ही माहिती मिळणार आहे आपल्याला. तर अशा प्रकारे मित्रांनो हे नोटिफिकेशन आहे आणि यानुसार आपल्याला सहजपणे आपला फॉर्म नेमका कधी भरायचा आहे आणि परीक्षा नेमकी कधी होणार आहे, तर परीक्षा ही 10 नोव्हेंबरला होणार आहे आणि 9 तारखेला हे नोटिफिकेशन आलेलं आहे, 9 सप्टेंबरला हे नोटिफिकेशन आलेलं आहे. त्यामुळे आजपासून आपल्याकडे तब्बल 2 महिने आहे परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी. तर होऊ शकते की बरेच जण या परीक्षेचा फॉर्म ऑनलाईन भरा यामध्ये सांगितल्याप्रमाणे आणि 2 महिन्यात चांगली तयारी करा, म्हणजे आपल्याला ही TET ची जी काही एक्झाम आहे ती सुद्धा सहजपणे क्रॅक करता येणार आहे. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. या संदर्भात जे काही अपडेट येणार आहे तर ते लगेच आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रोव्हाइड करणार आहे. त्यामुळे जर अजूनपर्यंत आपण बेल आयकॉनला क्लिक केलं नसेल तर त्यालाही क्लिक करा, त्याचबरोबर सबस्क्रायबरचं जे काही बटन आहे तर त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही या संदर्भातले नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. धन्यवाद मित्रांनो.